नामदेवराव जाधवचं जे काय झालं त्यांना खरं सांगितलं, त्यांच्या तोंडाला काळं भासून त्यांचा आवाज दाबून टाकला. त्याच्यानंतर ते माणूस आता काय बोललाच नाही ना. तर खरंच म्हणजे आमचं आरक्षण जे घातलं ते आम्हीच घातलं आमच्या नेत्यांनी. तुम्ही जे म्हणले तुमची कारखानी संस्था आहे भानगडी, पण त्यांचे स्वतःचेच आहे ना. आम्ही तर गरीब आहे, आम्हाला काय तेच आमच्यावर. खरं तर म्हणजे मी छगन भुजबळ साहेबाला नाव नाही ठेवणार, काहून की ते नाही जातीसाठी ओबीसाठी लढू राहिले. तसं आमचा एक बी नेता नाही आला.
मग असे कोणते नेते की जे कारणीभूत आहेत?
आम्ही पूर्णच पूर्णच मराठी नेते, पूर्ण मराठी नेते, असं एक नाही म्हणणार मी, पूर्णच. भाजप राहू द्या, राष्ट्रवादी राहू द्या, काँग्रेस राहू द्या. आता समजा आमचे झाले रावसाहेब दानवे दादा झाले, यांच्यापासून म्हणजे मराठी बरं का, यांच्यापासून जे काही शेवटच्या शरद पवार झाले, भैयासाहेब झाले, पूर्ण जितके मराठी जितके we Marathi झाले यांनाच आमचं वाटोळ करून टाकलं.
असे किती नेते आहेत?
आता आमचे समजा इथं एसीचे आमदार आहे तरी त्यांनी आमचा विधानसभेत मुद्दा मांडला की मराठ्याला आरक्षण द्या, धनगराला द्या, तेलाला द्या, माळ्याला द्या, समजा ज्याला द्यायचं त्याला द्या. त्यांना मांडला मुद्दा, पण दादानं तरी मुद्दा मांडला नाही, भैयासाहेबांना नाही. म्हणजे असे प्रत्येक आमची जितकी मराठी हे आमच्या मागं नाहीच आहे.
त्यावर चर्चा केलीच नाही मराठी.
म्हणजे यांच्या संस्था झाल्या, यांचं सारे दुकान चालू झाली, आम्ही तर मेलो असं झालं.
त्याला दहा पिढ्या पुरण पाहिजे का आपल्याला? त्या दहा पिढ्या
म्हणजे इथं राजकारणाचं काही नाही, सारे आम्ही एकाच लोक आहे, आम्ही एकच मराठी, आम्हाला मराठ्यालाच आरक्षण लागत. आणि तुम्ही जे म्हणता आज गरज का पडली मराठ्याला, आम्हाला पहिल्यांदा दहा एकर वावर होतं, आज आम्ही तीन भाऊ झालो, आमचं वावरी भागलं गेलं, त्याच्यामुळं आम्हाला आता बी गरज पडू राहिली ना ती. आणि ही गरज आम्हाला पहिल्यापासून होती, पण आम्हाला असा जरांगे पाटला साहेबा सारखा माणूसच नाही उठला ना. समजा मी उठलो, मला त्याने शरद पवारांना पाच कोटी रुपये दिले का दोन कोटी रुपये मी बाजूला गेलो, हे उठले यांना दोन कामं दिले, हे बाजूला गेले, बरोबर आहे. आणि आता इथं बी काय झालं, इथं बी राजकारण चालू झालं याच्यात बी. मग हे आपले जे सारे मराठी ना, आपल्या शरद पवारचं नाव घ्यायचं काय भे वाटतं का नाही वाटत, सारे नाही घ्यायला पाहिजे पूर्ण. आता समजा जाधव साहेबाला कसं काळं भासलं, त्यांचा आवाज दाबून टाकला, त्यांना खरंच सत्य बाहेर काढलं होतं. ज्या वेळेस सत्य जेव्हा बाहेर येईन त्यावेळेसच राजकारण आपल्याला आरक्षण भेटल, पण हे सत्यच नाही बाहेर येणार ना. आता समजा सरकार येईन जाईन, कोणतं सरकार येऊ द्या, याच्यावर आपल्याला काही संबंध नाही. आपलं काय संबंध, फक्त ते maratha arakshan.
एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी जर त्यावेळेस जर घेतला असता आरक्षण मिळालं असतं ना.
हा जर समजा संभाराचा आमदार जर समजा विधानसभेत, एक मिनिट, संभाराचा आमदार जर समजा विधानसभेत मांडतो की मराठ्याला आरक्षण द्या, याला द्या, त्याला, मराठ्याच्या आमदारांना बी मांडायला पाहिजे ना, बरं
एकशे एक्क्याऐंशी जर आम्हाला काटलं.
मागणी करायला
मागणी करायला पाहिजे ना.
आता पण सरकार काय करतं, वेळ का आता काय होईल, दोन महिन्याचा वेळ मागून घेतो
हा, वेळ
हा
फेब्रुवारी पर्यंत.
वेळ काढू म्हणतो ना आम्ही, ते सांगतोय ना.
दरवेळेसच एक एक दोन दोन महिने वाढी चालतं, म्हणजे निवडणुका करून घ्यायच्या आणि मोकळं व्हायचं.
फेब्रुवारीला काय होईल, राम जन्मभूमीचा मुद्दा येईल, मराठे परत विसरून जातील,
हा
हो.
नाही,
ते आयडिया तीच आहे त्याची, ते पांगून द्यायचं फक्त बस.
इलेक्शन येईल आणि मुद्दा मागे पडून जाईल.
आता मराठी कधीच सरणार नाही. कसे नाही सरणार की त्यांना गरजच ही. राम मंदिर तर झालंच पाहिजे, हे तर होतंच, देवच आहे आपले ते. म्हणजे राम मंदिराशिवाय शोभा येणार नाही, पण आरक्षण शिवाय बी शोभा येणार नाही. जितकं राम मंदिर आहे तितकं आरक्षण बी. पण हे आताच नाही आरक्षण आहे, हे ब्याऐंशी म्हणजे माझ्या जन्माच्या आधीपासून चालू आहे. आणि तितके पूर्ण मराठी मुख्यमंत्री होते. आम्हाला जरांगे पाटलाला उपोषण करायचा टाईम जे आणला हे मराठ्यांनाच आणला, म्हणजे आमच्या नेता. हे काही बामणाना माळ्यांना कोळ्यांना तेलांना नाही आणला, तुम्हाला मी सांगतो, हे प्युअर मराठ्यांना आणला.
जर त्यांना उपोषण का त्यांना आरक्षण दिलं तर काय उपोषण करायची गरज होती? त्यावेळेस छगन भुजबळला शिल्लक देऊन टाकलं, बरोबर आहे. ते शिवसेनेतून फुटले, जे शिवसेनेतून फुटले राष्ट्रवादी झाले, त्यांना सोळा टक्के एक्स्ट्रा देऊन टाकलं. तर जे आमचे गावातले मराठी म्हणजे जे माळी झाले, कोळी झाले, तेली झाले, न्हावी समाजात म्हणजे जेवढे बी ओबीसी ते ना आम्ही एकच आहे. ते आम्हाला आजच ओबीसी समजते, ते फक्त आम्हाला आरक्षण नाही. नाही ते आम हा ते छगन भुजबळला काही मानित नाही आणि इकडं शरद पवारला काही मानित नाही, आजी दादाला मानित नाही, devendra fadanvisला बी मानित नाही.
हे फक्त वरचे राजकारणी लोक का आमच्या फूट पाडतायत. हे बघा साहेब, हे बाबा एक माळी आहे.
हे त्यांचं आमचं एकदम रिलेशन आहे.
हे आमच्या देऊन उभे राहिले. हे बघा, हे उभे, या बाबा इकडे पुढे समोर या.